या झोप नाही आली बाबू?
नाही.
मग तू अंतरणामध्ये पांघरणामध्ये का जाऊन बसलाय?
जाऊन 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 मी काय नाही करत पांघरुणामध्ये झोपतो मी.
आळस देऊन झोपतो ना तू रोज? कसं देतो आळस? कसं? कोण देतं असं आळस?
Mummy papa.
हा?
Mummy papa.
Mummy papa पण देतात का? गेला डुगू पांघरणात जाऊन झोपी गेला. आला गेला आला. तसं नाही करायचं पिल्लू झोपताना.
गेला.
ऐक ना माझं, तुला गोष्ट सांगते मी. ऐक ना, आता झोपलं ना सकाळी उठायचं छान छान.
आजीची गोष्ट.
आजीची गोष्ट? मग तू झोपत का नाहीये? झोपून ऐकणार आहे का आजीची गोष्ट? तुला पण येते ना आजीची गोष्ट?
आजी गेली जंगलात.
हां.
आजीला तिथं
कोण दिसलं आजीला?
लांडगा.
हां, लांडगा काय बोलला आजीला?
कुठं चालला लांड आजी?
हां, मग आजी काय बोलली?
माझ्या लेकराच्या आलो.
मग लांडगा काय बोलला आजीला?
आपण.
नाही, मी तुला खातो बोलला. मग आजी काय बोलली?
नको खाऊ लांडगा दादा.
मग मी माझ्या लेकीकडे जाऊन काय बोलली? मी लेकीकडे जाते आणि
आणि खाऊ खाते. जादू होते.
हां, आणि
अजून परत येते.
परत येते. मग परत आल्यावर
परत आल्यावर लायन आता.
तू मला खा. नंतर टायगर भेटतो, वाघ दिसतो. मग पुढे मग आजी पुढे जाते. मग पुढे गेल्यानंतर आजीला कोण दिसतं?
वाघ.
आणि वाघ काय बोलतो आजीला?
आजी आजी, मी तुला खाणार.
हां. हो, मग मग आजी काय बोलते?
मी माझ्या लेकीला चालू चालू मी करतो ना.
परत येते.
परत येते.
मग तू मला खा.
तू मला.
मग आजी कुठे जाते? लेकीकडे. मग जाऊन आला परत येते, लेकीकडे जाते, खाऊ खाती आणि जाडजूड होऊन परत येते. मग परत कशामध्ये बसून येते?
भोपळ्यामध्ये. कट कट करते.
आजीची लेक भोपळा कटकट करून देते आजीला बसायला. मग आजी भोपळ्यामध्ये बसून जंगलात येते. मग जंगलात आल्यावर कोण दिसतं आजीला?
वाघ.
वाघ.
वाघ काय बोलतो?
आजी, आजी आहे.
हां.
मी तुला खाणार.
हं.
आजीचं तोंड दिसतं.
हं.
पाय दिसतात.
हां, आजी दिसतच नाही, फक्त तोंड आणि पायच दिसतात ना? हां, मग वाघ आला की मग लांडगा येतो. मग लांडगा आणि वाघ काय करतात?
खांदो.
भांडणं करतात. मी खातो, तू खातो, मी खातो, तू खातो. मग आजी काय करते? हळूच हळूच काय बोलती भोपळ्याला? लांडगा आणि वाघ भांडणं करतात ते, मग आपण दोघं मिळून
आपण दोघं मिळून पळून जाऊ.
पळून जाऊ. मग काय म्हणते आजीला भोपळ्याला?
चालेल भोपळ्या.
चल रे भोपळ्या. संपली गोष्ट. डुगूला आली सांगायला. ये, आता झोपी जायचं का?
नाही, तर
काय नाही झालं. आता झोपायचं का आपण?
नाही.
Good night.